नमस्कार, मी aaplisangam स्वागत करत आहे पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आपल्या सर्वांना Navratri च्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा द्यायला उशीरच झाला, देवी बसून 2-3 दिवस झालेले आहेत, पण मी video बनवलेला नाही कारण माझी तब्येत खूप जास्त खराब होती. 2-3 दिवस झाले मी झोपूनच आहे. तुम्ही दिसत असेल पूर्ण तोंडावर असं सूज आलेली आहे, झोपूनच होते, तब्येत खराब होती. सगळीकडेच वातावरण असं पावसाचं आहे ना, पाऊस खूप जास्त आहे, त्याच्यामुळे एकदम थंड वातावरण आहे, त्याच्यामुळे सर्वांच्याच तब्येती खराब होत आहेत. आणि मग आता पाहूया, मी रात्री पण थोडंसं रात्रीपासून जरा बरं वाटायला लागले म्हणून म्हटलं की जाऊया आता थोडं देवी पाहायला आणि तुम्हाला दाखवायला. मला जास्त तुम्हाला दाखवायची एक्साइटमेंट आहे की मी पण पाहिले नाही देवी कशी बसली आहे काय आहे तिथे, तर आपण पण जाऊन पाहूया आणि तुम्हाला पण दाखवूया असं खूप जास्त वाटत आहे. पण 2-3 दिवस तब्येतीमुळे जाणं झालं नाही आणि आता रात्रीपासून थोडं बेटर वाटत आहे. तर पाऊस चालूच आहे कंटिन्यू, रात्री 9 वाजल्यापासून जी झड लागली आहे ती आज दुसऱ्या दिवशीची, आता हे 4-5 वाजले असतील इव्हिनिंगचे, तरी पण कंटिन्यू झड चालूच आहे. जर थोडासा पाऊस जर कमी झाला तर आपण जाऊया पाहायला देवी. तर थोडासा पाऊस कमी झालेला आहे मित्रांनो, तर आपण जाऊया आता देवी पाहायला. चला मग.
हे बघा, आपण इकडे देवी पाहायला आलेलो आहोत आणि हे बघा किती सुंदर असं यांनी तयार केलेलं आहे. हे बघा मेन गेट किती सुंदर केलं. इथून आपण जाऊया. आता पावसामुळे खूप पाणी पाणी आहे, जाऊन पाहूया.
तर जाऊया आपण आता आतमध्ये. आणि हे पहा किती छान असं लाइटिंगचं डेकोरेशन केलेलं आहे, एकदम मस्त कलर कलरच्या लाइटिंग आहेत आणि याच्या खालून असं जायला मज्जाच येत आहे. आपण जाऊया आता, पाहूया काय काय आहे समोर. आणि पाऊस खूप जास्त पडला होता, त्याच्यामुळं ना पूर्ण हे पाणी पाणी झालेलं होतं सगळीकडेच, जायला पण रस्ता नव्हता, एवढं पाणी झालेलं होतं सगळं. आणि तसंच आपण आता समोर आलेलो आहोत. आणि हे पहा किती छान सगळं गाण्याचा डीजेचा वगैरे आवाज चालूच होता, त्याच्यामुळं छान वाटत आहे आणि मस्त मजा येणार आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला. खूप एक्साइटमेंट आहे, समोर पाहतच राहा तुम्ही. आणि हे पहा किती सुंदर असं देवीचं पंडाल इथं त्यांनी तयार केलेलं आहे आणि याच्या समोरच इकडं लागलेला आहे आपला गरबा दांडियाचा ग्राउंड, खूपच सुंदर आहे. आणि हे पंडाल तर मला एवढं जास्त आवडलं नाही, किती सुंदर मंदिर असं तयार केलंय त्याने, एकदम ओरिजिनल वाटायला लागले आहे ना, खूपच छान, मला खूप जास्त आवडलं. आपण आता आतमध्ये पण जाऊन पाहूया कशी आहे देवी. चला मग. आणि हे पहा आपण पोहोचलेलो आहोत आतमध्ये आणि पूर्ण आतमधून असा नजारा आहे. आणि देवी तर एवढी सुंदर आहे ना, बघा किती छान दिसायला लागली देवी, एकदम मस्त असं सिंहावर बसलेली, खूपच छान लाल साडीमध्ये मस्त वाटत होते, एकदम प्रसन्न वातावरण. आताच जस्ट आरती झालेली होती, त्याच्यामुळं खूपच छान वाटायला लागलं होतं सर्व.
सगळीकडे एकदम वाईब भारी येत होते, एकदम छान. पहा किती सुंदर दिसायला लागले सर्व, है ना. आणि हे आतमधून तर एवढं सुंदर दिसत होतं ना, हे डेकोरेशन पूर्ण असं ओरिजिनलच वाटायला लागलं होतं की किती सुंदर यांनी बनवले. खूप वेळ लागला यांना हे बनवायला. आमचे गणपती आले होते आपले, गणपतीच्या अगोदरपासून यांनी हे बनवत आहेत पेंडॉल. पण किती सुंदर एकदम डिटेलिंगमध्ये बनवलेलं आहे, असं वाटतच नाही, पूर्ण ओरिजिनल सारखंच वाटायला लागले. मला तर खूपच जास्त आवडलं आणि देवी पण खूप सुंदरच होते, मस्त वाटत होतं एकदम. खूप छान वाटलं मला देवी मला पाहून आणि खूपच मस्त वाटत होतं एकदम छान. एक बाहेरून पण किती छान दिसायला लागले. तुम्हाला पण कसं वाटलं मला सांगा. आता आपण जाऊया तिकडे पाहायला, गरब्याचं लागलेलं आहे का नाही. पाठीमागे पहा, तुम्हाला दिसतच आहे. आणि हे पहा बाहेरून पूर्ण असा लुक किती सुंदर दिसायला लागलाय है ना. आणि इथून बाहेर थांबून पण जरी आतमध्ये असं झूम केलं तर एवढ्या बाहेरून पण आपल्याला अशी देवी दिसतच आहे. खूपच छान वाटत होतं. आणि हे पहा गरब्याचा एकदम माहोल ग्राउंड असा सजलेला आहे, खूपच छान. पूर्ण लाइटिंग वगैरे डीजे वगैरे मस्तच चालू होता, पण आणखीन काही सुरुवात झालेली नव्हती, यायला वेळ होता आणखीन, त्याच्यामुळं मी थोडंसं असं इथं पाहिलं. छान वाटत होतं एकदम मस्त गाणे लागलेले होते एकदम भारी. आणि ग्राउंडमध्ये पण आणखीन पाणी वगैरे दिसतच आहे पावसामुळे. पाहूया आता कधी गरबा चालू होईल ते लवकरच. मस्त, मला तर खूप आवडते असं पाहायला बघायला, किती छान वाटते है ना. एकदम भारी मला वाटत होतं असं लाइटिंगमध्ये ते खूपच भारी छान तयार केल्याने. आणि ग्राउंड किती सुंदर दिसायला लागले आहे ना. आणखी आपण आता इथे देवकुळे प्रांगण मधील देवी आता पाहिलेली आहे. तर आपण आता गरबा वगैरे चालू झालेला नाही, त्याच्यामुळे आपण थोडा वेळ आता बाहेर थोडंसं दुसऱ्या देव्या पण पाहून येऊया. तोपर्यंत गरब्याचा टाइम होईलच आणि आपल्याला पाहायला भेटेल तोपर्यंत. त्यामुळे आणि पाऊस पण चालू झालेला आहे थोडा थोडा, त्याच्यामुळे बघूया जास्त नाही वाढला तर चांगलंच आहे. तरी पण आपण सर्व देवी आज कव्हर करूया.
आता इथं आपण हे दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत. इकडे पण बघा किती सुंदर अशी पूर्ण असं मंडपचीच लाइटिंग केलेली आहे, किती सुंदर आहे. चला पाहूया देवी कशी आहे ते.
यांचं फार फार अभिनंदन आणि.
हे पहा, बाहेरून पूर्ण असं डेकोरेशन केलेलं होतं तिथं. आणि हे बघा, आतमध्ये आपण आता देवीकडे आलेलो आहोत. आणि हे पहा किती सुंदर केलेलं आहे. आणि ही पहा सरस्वती माता त्यांनी असं बसवलेली आहे किती.
आता आपण जात आहोत कारगिल चौकची देवी पाहण्यासाठी. चला मग जाऊया. हे बघा, आपण पोहोचलेलो आहोत कारगिल चौक इथे. आणि हे बघा किती सुंदर हे आमचा कारगिल चौक आहे. किती सुंदर याला आपण लाइटिंग केलेली आहे. हे बघा, आपण जाऊया आता आतमध्ये देवी पाहायला. बाहेरून तर हे बघा पूर्ण असं छानच केलेलं आहे डेकोरेशन.
हे बघा, आतमध्ये पण किती सुंदर असं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. आणि हे पहा देवी किती सुंदर आहे. असं मागून हे सूर्य वगैरे निघालेला, हे दोन प्रकारे असं देवी दाखवलेले आहेत, किती छान आहे. आणि इकडं साईडला सिंह बसलेला खूपच सुंदर दिसत होतं. ही पण देवी खूपच छान, काहीतरी युनिक मस्त वाटत होते.
तर आता आपण कारगिल चौक इथली पाहिलेली आहे देवी. गरबा इथला पण आणखी सुरू झालेला नाही, तर आपण तोपर्यंत जाऊया आता इंदिरा गांधी चौक मध्ये तिथली देवी पाहण्यासाठी. चला मग जाऊया.
तर आपण पोहोचलेलो आहोत आता इंदिरा गांधी चौकमध्ये. आणि हे बघा किती छान लाइटिंग लावलेली आहे पूर्ण रस्त्यानी, सगळीकडे लाइटिंग लाइटिंग, एकदम मस्त वाईब येत होत्या भारी. चला आतमध्ये जाऊन पाहूया. आणि हे पहा एंट्रन्सला एवढं सुंदर असं लाइटिंगचं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. वरी पण असा लाइटिंगचा झालर झालरवाला मंडप टाईप किती सुंदर केलेला आहे. समोर पण एक आपल्याला झुंबर दिसायला लागले एकदम सुंदर. आणि हे इकडच्या साईडनं आहे देवीचा पंडाल आणि हे पण किती छान आहे है ना. आणि हे झुंबर पण मला खूप छान आवडलं. आणि हे पहा आपली देवी किती सुंदर दिसायला लागले, खूपच छान. ही पण असं वाघावर बसलेली आहे, खूपच सुंदर दिसायला लागले देवी. पहा किती छान वाटायला लागले आहे ना, असं पाहायला मस्तच वाटते. असं मस्त बघत फिरायला देवीला छान वाटते वेगवेगळे. आणि किती सुंदर हे पहा हसका तोंड आहे देवीचं, किती छान दिसायला लागले, एकदम भारी वाटत होतं. आणि पूर्ण साईडचं पण डेकोरेशन एकदमच असं त्यांनी छान केलेलं होतं, मस्त वाटत होतं सर्वच. असं एकदम घंट्या घंट्या लावलेले आणि मध्ये फुलं किती सुंदर दिसायला लागले ना. असं मस्त सिंपल पण एकदम भारी दिसत होतं, मस्त वाटत होतं एकदम असं पाहायला आणि खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटत आहे? छान आहे ना देवी, एकदम सुंदर वाटत आहे.
तर मित्रांनो, झालेली आहे आपली इंदिरा गांधी येथील देवी पाहून. तर आता आपण जाऊया चामोर्शी रोडला, तिकडची देवी आपण पाहूया आणि कशी आहे काय आहे तिथलं पण पाहून येऊया.
हे पहा आपण जात आहोत आता चामोर्शी रोडच्या कात्रटवाड कॉम्प्लेक्स इथे देवी पाहण्यासाठी. किती सुंदर यांनी पण पूर्ण अख्ख्या रस्त्याने असं लाइटिंग लाइटिंग केलेली आहे. खूपच छान मस्त. आपण आज शेवटपर्यंत लाइटिंगकडे जाऊया अगोदर, मग तिथून मी लाइटिंग हे पहा आपल्या इकडं जायचं आहे डाव्या साईडला, हे जे दिसत आहे ना तिथं. मी अगोदर हे पूर्ण जिथपर्यंत लाइटिंग होत्या मी तिथपर्यंत गेले. मस्त मला खूप छान वाटतं असं त्याच्या खालून फिरायला. मग तिथून युटर्न घेऊन मग मी आता जाणार आहे आपल्या मंदिराकडे. चला मग बघा पुढे. आणि हे पहा किती सुंदर वाटत होतं ना, एकदम कलर कलरच्या वेगवेगळ्या लाइटिंग एकदम भारीच वाटायचं. आणि हे पहा आता आपण आलेलो आहोत, हे बाहेरून असं सजवलेलं आहे मेन गेटला. आणि आतमध्ये आपण आता जाऊया. आणि इथे पण अशा उभ्या उभ्या लाइटिंग आणि हे पहा छत्र्या कलर कलरच्या अम्ब्रेलाज असे किती सुंदर सुंदर असं लावलेलं होतं. खूपच छान वाटत होतं हे पण, एकदम भारी वाटायला लागलं होतं. किती सुंदर दिसायला लागले आहे ना. आणि गर्दी पण इथं जरा जास्तच होती, मस्त वाटायला लागलं होतं. पण आतमध्ये जाऊया आपण आता देवीकडे, देवी पाहण्यासाठी. आणि हे पहा आतमध्ये पूर्ण असं वेगवेगळ्या कलर कलरचाच असा मंडप केला होता. किती सुंदर दिसायला लागलं होतं ना, वेगवेगळं कलरफुल. आणि वरून थोडीशी अशी ग्रीनरी वगैरे केली होती. आणि हे पहा खूपच मोठा होता असं हे पण पंडाल, खूप जास्त जागा आहे आतमध्ये आणि खूपच छान वाटत होतं. हे पण एकदम मस्त दिसायला लागलं होतं. पहा आता समोर आणि बाहेरून पण हे पहा किती छान हे असे बनवलेलं आहे त्यांनी, झुंबर वगैरे लावले आहेत, हे रेड कलरचे पोल वगैरे. आणि ही पहा आता येत आहे आपली देवी. हे पहा किती सुंदर आहे है ना देवी. आणि ही पण देवी असं सिंहावर बसलेली आहे, खूपच छान दिसायला लागली आहे बघा. एकदम मस्त वाईब येत होते इथल्या पण, एकदम भारी वाटत होतं. आणि पूर्ण असं मागून बॅकग्राऊंड हे रेड रेड गोल्डन रेड असं एकदम छान केलं होतं. आणि आतमध्ये असे छोटे छोटे झुंबर पण त्यांनी लावलेले होते. मस्तच होतं सगळं पाहण्यासारखं, मजा येत होती हा असं पाहत फिरायला. 2-3 दिवस गेले नाही पण एकाच दिवसामध्ये भरपूर अशा देव्या पाहून आले. आणि हे पहा बाहेरून पण एवढं भारी लुक येत होतं ना, मस्तच कॉन्सेप्ट केला होता. आणि इथं गरबा थोडेच जण होते, आता सुरू केलं होतं त्यांनी आताच तर खेळायला, आणखी नंतर पुन्हा गर्दी होईल खूप जास्त.
हे बघा आपण आता चाललेलो आहोत रेड्डी गोडाऊन चौकातील देवी पाहायला. ते पूर्ण रस्त्याने बघा लाइटिंग लावलेली आहे, किती छान आहे ना. जिकडे लाइटिंग लावली त्या गल्लीमध्ये घुसायचं, आपल्याला तिथं देवी भेटणारच पाहायला. मज्जा आहे, हुडकायला जास्त टेन्शन येत नाही. हे पहा आपण इथून आता जाऊया.
हे बघा, पूर्ण लाइटिंग लावलेली आहे मस्त. डिझाईन डिझाईनची पण लाइटिंग केलेली आहे इकडे. पाहूया आपण जाऊन. वाव, हे पूर्ण किती सुंदर वाटते ना याच्या खालून जायला. मला एवढं आवडते ना, मला खूप जास्त मजा येते एवढ्या अशा लाइटिंगच्या मंडपाखालून जायला. हे बघा, आपल्याला इथं 20 रुपयाची प्रवेश पावती फाडायला लागलेली आहे रेडी गोडाऊन चौक इथे. पाहूया इथं काहीतरी यांनी डेकोरेशन केलंय.
हे बघा, आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. हे समोर असं हत्तीचे तोंड आणि साईडने इकडून इकडून यांनी जिराफ लावलेले आहे. त्याच्या आतमधून आपल्याला जायचं आहे. आता समोर काय असणार आहे हे पण खूप मजाच येईल आता पाहायला, इंटरेस्टिंग. आणि हे पूर्ण अशा एकदम स्लिपरी लावलेलं होतं तिथं, पायऱ्यासारखं असं फळ्या लावल्या होत्या. जाताना मला तर भीतीच वाटत होती पाय घसरायचे, कारण पावसामुळे सगळं ओलं ओलं झालं होतं ना त्याच्यामुळं. आणि हे पाच समोर यांनी बनवलेली आहे अशी एक गुफा आणि या गुफेमधून आपल्याला आणखीन जायचं आहे. पाहूया समोर आपल्याला काय काय पाहायला भेटेल. मी तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही आहात का? एक्साइटमेंटमध्ये राहा थोडंसं, पुढे खूप मस्त पाहायला भेटणार आहे, मजा येईल तुम्हाला पण. आणि ही पहा गुफा अशी आपली चालूच आहे. आणि आता इथून समोर पाहूया आपल्याला काय भेटेल. आणि इथून आता ही अशी चढती होती चढायला, मग हे असं चढताना ना इथे पण त्याच्या अशा फळ्या फळ्याच होत्या. चढताना हे पूर्ण ओलं झालं होतं, त्याच्यामुळे असे पायाला गोळेच यायला लागले होते. तरी पण त्या बांबूला धरून साईडच्या आम्ही चालत चालत वरती गेलो. पाहूया आता पण वरती काय आहे नेमकं हे माहीत नव्हतं. तिथे जाऊन पाहूया आता आपण काय भेटणार आहे आपल्याला बघायला. आणि हे समोरचे एवढे स्लो जात होते म्हणून मी बघत होते एवढं की काय आहे. तर हे बघा, यांनी असा पूल तयार केलेला आहे बांबूचा आणि त्याच्यावरून आपल्याला जायचं आहे. या पुलावरून जाताना एवढी भीती वाटत होती ना, पूर्ण हालत पण होत. आणि एक एक जण आपल्या पाठीमागचे एवढे असं फास्ट जात होते ना, त्याच्यामुळं पूर्ण पूल हालायला लागला, अशी भीती वाटत होती. आणि हे उंच होतं खूप, त्याच्यामुळं भीती वाटत होती असं चालत जाताना. पूर्ण हे स्लिप होत होतं. आणि हे जे दादा गेला ना एवढा फास्ट गेला, पूर्ण सगळं हालायला लागलं होतं. पण मजा येत होती हा याच्यावरून पण जाताना, काहीतरी नवीन एक्सपिरियन्स करायला भेटलं, खूपच छान वाटलं. हे बघा पूर्ण असे येत होते सर्वजण, मस्त वाटलं. आणि इथून आता आपल्याला उतरती होती, खाली उतरत जायचं होतं. आणि हे पण पूर्ण असं ओलं ओलंच झालं होतं सर्व पावसामुळं. आता पाहूया आपण समोर आपल्याला काय भेटणार आहे. मस्त आता इथून इंटरेस्टिंग अजून मला वाटत होतं छान, ते पुलावरून आले ना म्हणून.
आणखीन पाहूयात आपल्याला काय भेटेल समोर. आणि हे पहा इथं, वाव, हे किती सुंदर केलं आहे ना. हे बघा, पूर्ण वरती असं लावलेलं आहे आणि हे पूर्ण यांनी का जंगल थीम तयार केलंय. हे बघा, इथे असं बदक आहे, पूर्ण असे झाडं झाडं लावलेली आहेत. मग इकडं आपल्याला सिंह दिसत आहे. मग सिंह झालं की आणखीन झाडं, मग आणखीन एक बगळा बदक काय आहे तो, मग नंतर इकडं मोर आहे, मग त्याच्यानंतर आणखीन हत्ती आहे, मग आणखीन असे झाडं वगैरे. आणि हे जे येलो कलरचे फुलं ठेवले होते ना, की एवढ्यामध्ये असं सोनेरी काहीतरी आहे असं वाटत होतं, मस्त उठून दिसत होतं छान. आणि आणखीन हत्ती आहे. आणि हे पहा इथे इंटरेस्टिंग गोरिल्ला कसे ठेवलेत ना अडकून, तुम्हाला ओळखू येत नसेल पण हे 2-3 गोरिल्ला असे अडकून ठेवलेले आहेत. आणि हे पहा, असं वरती एक पक्षी अडकवलेले होते, खूपच सुंदर असं उडालेत असं दाखवलेलं. किती छान कॉन्सेप्ट होता ना त्यांचा, मस्तच वाटत होतं एकदम. हे बघा किती सुंदर दिसायला लागले हे पक्षी, कबूतर आहे ना पांढरावाला, खूपच छान. आणि आणखीन आपण असं समोर आलेलो आहोत. इथे एक आपल्याला बगळा दिसलेला आहे आणि हे समोर काय आहे आपण पाहूया. तर हे पाहिल्यानंतर मला समजलं की हे आपलं 12 ज्योतिर्लिंग जे आहेत ते त्यांनी इथं आपल्याला पोस्टरच्या द्वारे त्यांनी त्यांचे फोटो आणि त्याचे नाव 12 ज्योतिर्लिंगांचे त्यांनी इथं आपल्याला दाखवलेलं आहे. हे पण त्यांनी एकदम मस्त केलेलं होतं. आणि इथं कंटिन्यू असं महादेवाचे गाणे वगैरे लावलेले होते, ओम नमः शिवाय हे असं सर्व तिथं चालूच होतं. खूपच छान वाटत होते. इथं पण एकदम मस्त वाईब येत होत्या. आणि याच्या साईडला इथे आपले महादेव बसलेले आहेत. हे बघा, हे पण खूपच छान वाटत होतं ना, मस्तच दिसत होते महादेव पण बसलेले. आणि आता इथून आपल्याला आणखीन समोर जायचं आहे. पाहूया आणखीन समोर आपल्याला काय इंटरेस्टिंग बघायला भेटेल. मला तर मजा येत होती पाहत जायला, पण असे गुफेमधून इकडून इकडं इकडून इकडं जाताना थोडीशी भीती पण वाटते, समोर काय असेल ते पण वाटतं इंटरेस्टिंग. पाहूया आता आपल्याला समोर काय भेटेल. इथून आपण एका गुफेमधून आलेलो आहोत आणि आपल्याला आणखीन समोर काय भेटणार आहे की आणखीन एक आपल्याला गुफाच लागलेली आहे. हे पहा, डबल गुफेमध्ये आपण गेलेलो आहोत दुसऱ्या, खूप लांबपर्यंत होते. आता समोर काय भेटेल पाहायला माहीत नाही, पाहूया. पण कुछ तो दिख रहा है. हे बघा, हे पहा, गोरिला दिसत आहे समोर, बापरे. आणि हे ना असा शांत थांबलेला थांबलेला आणि अचानक जो असा अंगावर आला ना, मी एवढी जास्त भिले, ते लहान मुलगा पण भिला, पण खूप ओरडलो आम्ही. नंतर मग नॉर्मल झालं, मग तो गळ्याला वगैरे पडला, त्या गोरिलाच्या हातात हात दिला आणि तो निघून गेला. मग गोरिलाला नंतर ॲक्शन करायला लागला गोरिला. आणखी दुसरी एक पब्लिक आली होती ना, सर्वांना हाय वगैरे करत होता. मग थोडंसं ॲक्शन करून दाखवत होता गोरिला, मजा येत होती. हे पहा कसे पोज देत आहे, है ना.
आणि अचानक तो एकदम अंगावर येत होता ना.
हे बघा कसे ऍक्शन मारत आहे गोरीला. डेंजरस करायला, मला भीती वाटली. अचानक अंगावर आला होता ते. बापरे, माझे हार्टबीटच वाढलेले. छान करत आहे पण. हे बघा, आपण गोरीला पाहून आता समोर आलेलो आहोत. गुफा मिल खूप जास्त भिले, बापरे, डेंजरस होता हा. हे पहा, समोर आपण आलेलो आहोत. इथं काय आहे पाहूया.
इथे आपल्याला आता हे पहा, एक नंदी बसलेला दिसत आहे आणि महादेवाची पिंड दिसत आहे आणि हे समोर महादेव आहेत आणि हे पूर्ण असं फॉर्म त्यांनी इथं तयार केलेला आहे आणि इथं पण हे नंदीच आहेत. हे पण छान वाटत होतं, पण हे लहान मुलं सगळे अशी येऊन त्या फॉर्म मध्ये खेळत होते.
आता इथून समोर आपण आलेलो आहोत.
आणि इथून आपण आता समोर जाणार आहोत. इथं काय आहे हे पहा. हे तर असलं डेंजर होतं ना, हिप्नोटाइजच करत होतं माहितीये का. याच्या मधून आपण जेव्हा जात होतो, हे पूर्ण कंटिन्यू गोल गोल फिरायला लागलं होतं आणि एवढी जास्त चक्कर येत होती, तुम्हाला मी काय सांगू. आणि पूर्ण हे चेस बोर्डचे आहेत ना, हे पांढरे आणि काळे हे असे वाले ते लावलेलं होतं ना, त्याच्यामुळे ह्याच्यामधून जात होतो ना तेव्हा एवढी जास्त चक्कर यायला लागली होती. डेंजरसच होतं, काहीतरी वेगळंच हा. हे पहिल्यांदा अनुभवायला भेटलं काहीतरी नवीनच. हे पण डेंजरस होतं, पण मस्त वाटत होतं. पण मला अगोदरच जास्त चक्कर येते, मी पटकन निघून आले तिथून. मग आपण समोर जात आहोत, पण खूपच जास्त अंधार आहे. आता समोर काय भेटणार आहे माहित नाही. खूपच जास्त अंधार होता एकदमच. मग थोडासा आपल्याला उजेड दिसलेला आहे आणि आपण आता समोर आलेलो आहोत. हे बघा, पूर्ण पाणी पाणी झालेलं आहे सगळीकडेच, रस्ता तसा आहे. आणि आपण आता पोहोचलेलो आहोत मेन पंडालकडे. हे बघा, पूर्ण बाहेरून असं केलेलं आहे मस्त. रेड्डी गोडाऊनचा आहे. खूपच सुंदर दिसायला लागले ना. चला आतमध्ये जाऊया. आणि हे गेल्याबरोबर हे एवढं सुंदर मला वाटलं ना, किती सुंदर आहे पहा. पूर्ण वरी हे जे पांढरे आहेत ते पक्षी आहेत आणि हे पूर्ण त्यांनी असं झाड तयार केलंय. झाडावर असे माकडं वगैरे बंदर चढायलेले. किती सुंदर केलं ना, एवढं सुंदर दिसत होतं ते रिअल मध्ये, लयच भारी वाटत होता. खूपच छान, मला हे खूप जास्त आवडलं. आणि हे पक्षी पण एवढे सुंदर त्यांनी असं लावलं होतं, खूपच छान होतं ह्यांचा हे कॉन्सेप्ट. आणि हे साईडनं पण हे पहा, असं डेकोरेशन होतं, खूप छान डेकोरेशन केलं होतं इथं पण, एकदम भारी होतं, मस्त आवडलं मला इथलं पण, खूपच सुंदर. आणि हे पहा, समोर दिसत आहे ना तुम्हाला सोनेरी घोडा, किती सुंदर दिसायला लागले. आणि ही पहा आपली देवी, ही पण देवी किती छान आहे, है ना. <clears throat> सर्वच देव्या एकदम छान होत्या. मस्त सिंहावर बसलेली किती सुंदर दिसत आहे देवी. आणि इकडच्या साईडनं पण आणखीन एक असा आपला गोल्डन घोडा होता. खूपच सुंदर वाटत होतं, एकदम भारी. आणि हे मागलचं ना video तेवढं भारी येत नाही, पण का असं रिअलमध्ये एवढं सुंदर चमकत होतं का नाही, खूपच छान दिसायला लागलं होतं. तर माझी थोडी तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळे आवाज जरा वेगळा येत आहे, सॉरी. पण हे पहा आणि किती सुंदर ही रांगोळी काढलेली आहे. खूपच छान रांगोळी, एकदम ओरिजिनल. ते जीभ ते बघा किती सुंदर डोळे वगैरे, खूपच मस्त काढलेली होती रांगोळी. माझं लक्षच गेलं नाही अगोदर, मी नंतर मग सर्व पाहिल्यानंतर मी बसलेली, मग तेव्हा पाहिलं अरे रांगोळी काढल्या म्हणून मी नंतर मग रांगोळीचं शूट घेतलं. किती सुंदर दिसायला लागले आहे का नाही, मस्तच. आणि पूर्ण हे असं आतमध्ये माहोल एवढा भारी, एवढा गजबज गजबज, एवढं पूर्ण असे लाइटिंग चमचम डेकोरेशन. आणि इकडं असे बसायला पण ठेवलेलं होतं. थोडा वेळ आपण मस्त प्रसाद घेऊन बसू पण शकतो, खाऊ शकतो. आणि हे बाहेरून तिथं आल्यानंतर हे पूर्ण बघा अशा छत्रीचं डेकोरेशन केलेलं होतं पूर्ण लाइटिंगमध्ये, किती सुंदर दिसत आहे. आणि एवढा पाऊस येऊन गेला तरी हे एकदम चांगलं आहे, मस्तच राहिलेलं आहे, चांगलं डेकोरेशन खूप छान दिसायला लागले बघा, किती सुंदर वाटायला ना हे छत्र्या. आणि हे बघा इकडच्या साईडनं असं पूर्ण हे तीन रस्ते आहेत. हे समोरच्या रस्त्याला ही लाइटिंग, इकडच्या साईडला ही लाइटिंग असं, आणि इकडून मग पूर्ण हे देवीच्या समोर हे असं छत्र्याची लाइटिंग आणि मग तिकडं हा पेंडॉल असं त्यांनी केलेलं होतं. किती सुंदर दिसत होता, खूपच छान वाटायला लागलं होतं, एकदम मस्त. मला तर आवडलं.
हे बघा या लाइटिंगच्या खालून फिरायला किती मज्जा यायला मला, मी तुम्हाला काय सांगू, एवढं सुंदर वाटायला लागलंय ना, खूपच जास्त सुंदर आहे. हे बघा किती छान आहे. बरं झालं थोडासा पाऊस उघडलाय, त्याच्यामुळे एकदम छान वाटायला लागले असं फिरायला, थोडी मज्जा येत आहे, एकदम छान. आता गर्दी वाढायला लागली थोडीशी.
तर आलेली आहे मित्रांनो मी आताच घरी. आणि मी डबल इकडचा रेड्डी गोडाऊनची देवी पाहिल्यानंतर डबल मी तिकडे गेले होते. आपण पहिल्या ठिकाणी पाहायला की गरबा चालू झाला आहे का नाही, पण तिथे गरबा चालू झालेला नाही पावसामुळे. खाली खूप असं चिखल पाणी आहे, त्याच्यामुळे गरबा आज खेळत नाही. जेव्हा कधी नंतर ते खेळतील एक दोन दिवसामध्ये मी तुम्हाला नक्कीच तिथला गरबा दाखवेल, छान असतो पाहायला. आणि मग तुम्हाला कसा वाटला हा video मला नक्कीच सांगा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.